आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. नागपुरात ठाकरेंच्या शिवसेनेचे आक्रमक आंदोलन. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या, गंगाधर कळकुटे यांचं वक्तव्य. मनोज जरांगेंची मोठी घोषणा, 29 ऑगस्टला मुंबईत धडकणार. आणि पाचोरा नगरपालिका पंचायत समितीवर भगवा फडकवणार, आमदार किशोर पाटील यांचं वक्तव्य. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. नागपूरच्या रेशीमबाग चौकात ठाकरेंच्या शिवसेनेने महायुती सरकारविरोधात जोरदार निदर्शनं केली. प्राथमिक शिक्षणात तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेण्याची मागणी करत कार्यकर्त्यांनी हिंदी सक्ती चालणार नाही, भाजप सरकार मुर्दाबाद अशा घोषणा दिल्या. आंदोलनादरम्यान सरकारच्या परिपत्रकाची होळी करण्यात आली. यावेळी माजी उपमहापौर किशोर कुमारिया यांनी भाजपवर टीका करत म्हटलं, हे सरकार महाराष्ट्राच्या अस्मितेशी खेळत असल्याचा आरोप केला.
जे महायुती महाराष्ट्र सरकारने हिंदी सक्तीची जो GR काढलेला आहे, यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने या हिंदी सक्तीचा विरोध निषेध म्हणून या नागपूर शहर शिवसेनेतर्फे या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आम्ही या माध्यमातून या हिंदी सक्तीचा विरोध आमच्या पक्षातर्फे आज या ठिकाणी दर्शवत आहे. त्याचप्रमाणे जे भारतीय जनता पक्ष आहे त्यांचं जे दुपट्टी धोरण आहे, लोकांना गुमराह करण्याचं काम किंवा फसवण्याचं काम हे जे भारतीय जनता पक्ष करत आहे, त्यांनी या ठिकाणी या हिंदी सक्तीच्या विरोधात हे उद्धव साहेबाच्याच काळात झालेलं होतं अशा प्रकारचं दुपट्टी धोरण जे त्यांनी जनतेला फसवण्याचं काम करत आहे, त्याचा देखील निषेध या ठिकाणी हे GR ची कॉपी जाळून या ठिकाणी आम्ही नागपूर शहर शिवसेनेतर्फे केलेली आहे. आम्ही या महायुती सरकारचा हिंदी सक्ती या विषयावर संपूर्ण नागपूर शहर निषेध करतो, भारतीय जनता पक्ष याचा निषेध करतो आणि युती सरकार याचा निषेध करतो.
मराठा आणि कुणबी समाज वेगळे नाहीत हे अधिसूचित करा आणि सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्या, अशी ठाम मागणी मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी बीडमध्ये माध्यमांशी बोलताना केली. काळकुटे म्हणाले की या विषयावर येणाऱ्या अधिवेशनात ठोस निर्णय घेऊन सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करावा. महाराष्ट्रातील प्रत्येक मराठा बांधवाला आरक्षण मिळाल्याशिवाय समाज आणि मनोज दादा जरांगे पाटील थांबणार नाहीत.
करू. हैदराबाद गॅजेट सरकारनं लागलंच पाहिजे, कारण मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात सामील होताना आम्हाला निजामाच्या काळात आरक्षण होतं, त्यामुळं हैदराबाद गॅजेट लागू झालं पाहिजे. तसेच सातारा गॅजेट असेल, बॉम्बे गॅजेट असेल आणि उर्वरित महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठ्याला आरक्षण मिळाल्याशिवाय मनोजदादा आणि आम्ही कुणी थांबणार नाहीत. सगळ्या मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळालं.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा रणशिंग फुंकले असून मुंबईत मंत्रालयावर थेट धडक देण्याचा निर्धार व्यक्त केलाय. 27 ऑगस्ट रोजी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथून या आंदोलनाची मुहूर्तमेढ रोवली जाणार आहे. 2 दिवसात मुंबई गाठून 29 ऑगस्ट रोजी तिथे शांततेत आंदोलन होणार आहे. रविवारी अंतरवालीत पार पडलेल्या मराठा समाजाच्या बैठकीनंतर मनोज जरांगे यांनी या आंदोलनाची घोषणा केली. जळगावच्या पाचोऱ्यात काल शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांच्या नेतृत्वात शिवसेना युवासेना महिला आघाडी संघटनेचा निर्धार मेळावा घेण्यात आला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आवाहन करताना आमदार किशोर पाटील यांनी पाचोरा नगरपालिका पंचायत समितीवर भगवा फडकवण्याचा निर्धार जाहीर केला. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पावसाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला महायुती सरकारने पत्रकार परिषद घेत हिंदी भाषेसंदर्भातील दोन्ही शासन GR रद्द करण्याचा निर्णय घेतल्याचं जाहीर केलंय. मंत्रिमंडळात आम्ही यावर चर्चा केली आणि असा निर्णय घेतला. तिसरी भाषा कोणती असावी, कुठल्या इयत्तेपासून असावी, यासाठी नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करून समितीच्या अहवालानंतरच पुढील निर्णय घेणार असल्याचं यावेळी मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. हिंदी भाषेसंदर्भातील दोन्ही शासन निर्णय महायुती सरकारने रद्द केल्यानंतर राज ठाकरेंनी ही सक्ती फक्त आणि फक्त मराठी जनतेच्या रेट्यामुळे सरकारने मागे घेतल्याचं सांगितलं. हिंदी भाषेसाठी सरकार इतका अट्टहास का करत होतं आणि यासाठी सरकारवर नक्की कुठून दबाव होता, असा प्रश्न त्यांनी विचारलाय. तर मराठी माणसाच्या शक्तीसमोर सरकारची शक्ती हरली असा टोला उद्धव ठाकरेंनी सरकारला लगावलाय. 5 तारखेला आम्ही हिंदी सक्तीविरोधात मोर्चा काढणार होतो, पण आता आम्ही या दिवशी विजयी सभा घेऊ, अशी माहिती उद्धव ठाकरेंनी दिली आहे. बीडमधील श्री क्षेत्र नारायणगडच्या महंत उत्तराधिकारीपदी संभाजी महाराजांच्या निवडीवरून आक्षेप घेण्यात आल्यानंतर गडाचे महंत शिवाजी महाराजांनी विरोधकांना समज दिली आहे. संभाजी महाराज हे महंत शिवाजी महाराजांच्या नात्यातील असल्याने आक्षेप घेण्यात आला होता. सदर नियुक्ती कोणाच्या मर्जीवर नाही तर अनुभव, निष्ठा आणि सेवाभाव पाहून करण्यात आली आहे. संभाजी महाराज मागील 15 वर्षापासून गडाच्या अखंड सेवेत असून वारस ठरवण्याचा हक्क केवळ महंतांचाच असतो, अशा स्पष्ट शब्दात महंत शिवाजी महाराजांनी विरोधकांना समज दिली आहे.
उघड बोलतातच, त्याला कारण आहे, घटनेत नियम आहे, नारायणगडाचे महंत करतील ती पूर्व दिशा. आज 15 वर्षामध्ये आमच्या अनुभवाचा महाराज आहे, शब्दाच्या बाहेर नाही, नारायणगडची सेवा करतात, म्हणून ट्रस्टीना आणि आम्ही हा वारस निवडलेला आहे. घटनेत नियम आहे, महंत निवडील ती पूर्व दिशा, ही घटनेतच नियम आहे. मग आम्ही निवडला, मग लोकाला आवडल न आवडल ही त्यांच्या कोणाची काय दिशा असेल ते ठरवते.
नांदेड येथील कुसुमताई सभागृहात काल भोई समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आणि मार्गदर्शन शिबिर संपन्न झालं. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून राज्यसभेचे खासदार अजित गोपछडे, माजी खासदार हेमंत पाटील उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक नितीन बानगुडे आणि गुट्टे अकॅडमीच्या आशालता गुट्टे यांनी जमलेल्या विद्यार्थ्यांना विविध विषयांवर सखोल मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
ताल वाजे मृदंग वाजे वाजे हरीचा वीणा, माऊली निघाले पंढरपूर, मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. विठुरायाचं नाव घेतलं की डोळ्यासमोर उभं राहतं थेट पंढरपूर आणि फक्त माऊली माऊलीचा नाद कानात घुमू लागतो. यंदाच्या वारीचा सुंदर मिलाप आम्ही घेऊन येणार आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. सारथीमार्फत स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देणं ही आमची जबाबदारी आहे, असं मत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यात व्यक्त केलं. UPSC आणि MPSCच्या स्पर्धा परीक्षांमध्ये 100पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी सारथीच्या मदतीने घवघवीत यश मिळवलंय. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी हा कार्यक्रम महत्त्वाचा आहे, असे ते म्हणाले.
ऐवजी तुम्ही जर रविवारी घेतलं तर मग रविवारी अर्ली मॉर्निंगला मी येईल आणि UPSC MPSCचे 100पेक्षा जास्त विद्यार्थी विद्यार्थिनींनी यश मिळवलेले आहे सारथीच्या माध्यमातून. त्यांना थोडंसं सत्कार करून त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकून त्यांनी पुढची वाटचाल अतिशय दैदिप्यमान यशस्वी पद्धतीनं पार पाडावी आणि त्यांनी पुढं जावं, हा आमच्या त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन होता. आणि म्हणून ते एक काम होतं. नंतर सारथीच्याबद्दल मराठी, हिंदी, इंग्रजी अशा तीन भाषेमध्ये पुस्तक काळे म्हणून लेखक आहे त्यांनी तयार केलेलं आहे, त्याचं एक प्रकाशन होतं. आणि इतर काही बाबी होत्या, त्यांना काही मार्गदर्शन मुलांचं.
हबप संजय महाराज बोरगे यांच्या संकल्पनेतून पुणे जिल्ह्यातील वारकरी सेवा संघाने श्री संत सोपानदेव महाराज पालखी सोहळ्यात सहभागी झालेल्या 113 दिंड्यांना कोरहाळे बुद्रुक नीरा येथे मोफत मेडिकल किटचं वाटप केलं. या मेडिकल किटमध्ये ताप, सर्दी, खोकला, पित्त, जुलाब, उलटी, अंगदुखी यासारख्या सामान्य विकारांवर प्रत्येकी 100 गोळ्या, 1 लिटर कफ सिरप आणि 200 ग्रॅम आयोडेक्सचा समावेश केला. श्री संत सोपानदेव महाराज पालखी सोहळा संस्थानाचे अध्यक्ष श्री त्रिगुण महाराज गोसावी आणि श्री सिद्धेश्वर महाराज चोपदार यांच्यासह अनेक मान्यवर देखील उपस्थित होते. ही सेवा श्री संत सोपानदेव महाराजांच्या चरणी अर्पण करून सामूहिक पसायदानाने याचा समारोप झाला.
तिथं किट वाटणार आहे. याच्या मागची भूमिका साधी आणि सोपी आहे. मी ज्यावेळेस आजारी पडलो होतो वारीमध्ये, मला पुढे चालवत नव्हतं, कंटाळा येत होता, कसं करू काय करू. मग मी पुन्हा माघारी गेलो. मला खंत वाटली की काय आपण जर पुन्हा वारीतनं माघारी गेलो, असं जर एखाद्याच्या वारकऱ्याला तसं होऊ नये, वारीमध्ये खंड पडू नये, मग त्या वारकऱ्याला आरोग्याची सेवा जर मिळाली.
पोलीस आणि पवनचक्की कंपनीवर कारवाई करावी या मागणीसाठी धाराशिवच्या तांदूळवाडीतील शेतकरी गेल्या 4 दिवसापासून वाशी तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेत. त्यापैकी वेदांत कदम आणि अरुण उंदरे या शेतकऱ्यांची प्रकृती ढासळली आहे. त्यांनी वाशी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. वाशी तालुक्यातील तांदूळवाडी येथील शेतकऱ्यांचे पवनचक्की विरोधात आंदोलन सुरू असताना आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी मारहाण केली होती. पोलीस आणि कंपनीवर कारवाई करावी या मागणीवर शेतकरी ठाम आहेत. या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.